ऐका ना, 300ला, 300ला देणार, 300ला.
एवढा एवढा नाही, एवढा बार्गेनिंग नाही.
मी तुम्हाला गरबा करून दाखवेन प्लीज. नवरात्री चालू आहे, मी तुम्हाला गरबा, प्लीज प्लीज प्लीज.
बरोबर आहे, नाही एवढं खरेदी पण नाही आमच्या मॅडम, नाही आहे खरेदी.
एकदा माझा डान्स बघा, मी डान्स खूप छान करते, प्लीज. ऐका ना, थोडंसं प्लीज, थोडं ऐका. 400ला देऊ, तुमचं राहू दे माझं, मी तुम्हाला तुमच्यासाठी डान्स करून दाखवेन. प्लीज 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 प्लीज.
अरे,
आता नाही म्हणू नका, प्लीज काढा.
खरेदी पण नाही आपले सॉरी.
नाही, प्लीज ना. कितीला देणार दादा हे? मी घेऊन टाकते लगेच. ऐका ना, 300ला द्या ना प्लीज. मग किती तुम्ही म्हणताय? प्लीज 300ला. बरं, तुमचं राहू दे, माझं राहू दे, 400. 400च्या वर मी देऊच शकत नाही दादा, प्लीज प्लीज. मी तुम्हाला गरबा करून दाखवेन, प्लीज. तुम्ही चान्स मिस करताय माझा डान्स बघायचा, प्लीज. नाही, प्लीज प्लीज दादा द्या, मला माहिती नाही, प्लीज द्या दादा. चलो गरबा करते इसी खुशी में, आ जाओ. पॅक करो, पॅक करो, पॅक करो. Thank you, thank you. मला 150 रुपयाला द्या ना. हां,
150ला कशी येणार ताई?
द्या ना दादा प्लीज. मला खूप आवडली दादा ही, लगेच घेऊन टाकेन मी दुसऱ्या मिनिटाला. ऐका ना, मी तुम्हाला एक अख्खा डान्स करून दाखवेन. इथे किती तुमच्यासाठी लावणी करेन मी हवं तर. Shopping करून थकवा आला.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही जे प्रेम करतायत ना आमच्या Shopping Challengeवर, त्याने मी तर खूप भारावून गेलेली आहे. आणि तुम्ही सतत मला कमेंट करून सांगताय ह्या ॲक्ट्रेसला बघायचंय, त्या ॲक्ट्रेसला बघायचंय, त्या ॲक्ट्रेसला बघायचंय. आणि त्यातलंच आज एक नाव सिलेक्ट केलेलं आहे आम्ही, Meera Joshi. आणि आज मी Meera Joshi सोबत Shopping Challenge shoot करणार आहे. आजचा रंग आहे निळा. मी खूप खूप स्वागत करते मीराचं आणि माझी खूप फेवरेट अभिनेत्री आहे यार.
हॅलो
हॅलो, कशी आहेस तू?
हॅलो, मस्त, खूप छान.
आणि आजचा रंग आहे निळा. आता आपण थोडं चॅलेंजकडे जाऊया. निळा रंग आहे आणि मला ना निळा रंग खूप आवडतो मीरा, खरं सांगते मी, मला खरंच खूप आवडतो निळा रंग. त्याच्यामुळे आणि मला असं वाटतं की आज तू छान निळ्या रंगाची Shopping कर. 1000 रुपये देते मी तुला.
Thank you.
Challenge बघा काय आहे. निळ्या रंगाच्या वस्तू आणायच्या आहेत, 5 कमीत कमी आणायच्या आहेत, 25 मिनिटात आणायच्या आहेत.
आजचा दिवस काळा का नव्हता? <laughs> काळ्या वस्तू पटकन मिळतात ना, काही असं पटकन.
का?
निळा स्पेसिफिक असं मला तर काही सुचत नाहीये काय मिळणार आहे, पण बघूया आपण.
निळा निळा. Yes yes, so challenge accept करतेस?
Yes, absolutely.
आता आपण आहोत दादर ईस्टला हिंदमाता मार्केटमध्ये. मला बरोबर 25 मिनिटांनंतर भरत क्षेत्राच्या इथे भेट.
Yes,
ठीक आहे, तुझा टाइम सुरू होतोय आता, 12:15 वाजलेत बघ.
bye bye bye.
Bye bye.
<laughs> आपण क्लिप घेऊ शकतो निळ्या रंगाची. तो ये एक देना. सो निळा रंग आजचा रॉयल ब्लू आहे. सो रॉयल ब्लू क्लिप घेणार आहे मी. दादा ही दे घ्या. पण ऐका ना, माझ्याकडे सुट्टे नाही आहेत. सुट्टे द्या ना प्लीज, द्या ना, द्या ना प्लीज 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 दादा प्लीज. दादा हे कसं आहे? हा स्क्रंची पण निळ्या रंगाचा आहे. कितना? काहीतरी कमी करणार दादा? लवकर मला जायचं. ऐका ना, ऐका ना दादा, ते 10 रुपये द्या ना प्लीज, द्या ना दादा प्लीज. नहीं नहीं, ये स्क्रंची वाला मुझे वो नीला रंग ही चाहिए. नहीं ठीक है, दे दो एक वो ब्लू रंग वाला ही देना. सो आता टोटलमध्ये 30 रुपये संपलेले आहेत. मी एक ही 10 रुपयाची क्लिप घेतलेली आहे आणि ही रॉयल ब्लू रंगाची स्क्रंची घेतलेली आहे. सो दोन वस्तू ऑलरेडी आपल्या झालेल्या आहेत. मी ॲक्च्युली दादरला जास्त फिरले नाही आहे, त्यामुळे मला कुठे एक्झॅक्टली काय मिळतं मला माहिती नाही आहे. दादा ह्याच्यात असा रंग आहे, हा खूपच प्रिटी आहे आणि अशा कटवाला ब्लाऊज माझ्याकडे तसाही नाही आहे. सो असं काहीतरी घ्यायला आवडेल मला. हा किती रुपयाचा आहे पण? नाही कमी कराल ना थोडंसं? हे बघा, असं पण चालेल, ह्याच्यात पण चालेल. अजून काय रंग ह्याच्यात पॅटर्न आहे दादा? ह्याच रंगामध्ये पाहिजे. आपण पुढे बघून येऊया पटकन एकदा. हे किती रुपयाला दादा? 99. ही जनरल गंजी आहे, 99 रुपीजला आहे आणि रंग पण मॅच होतो एक्झॅक्ट. सो मी ही घेऊन टाकते एक लार्ज आहे. तर ही एक द्या. हा रंग बरोबर आहे ना? हे घ्या अंदर. ठीक आहे, thank you. बाकी सगळं महाग आहे. 99 आहे ना? पटकन पटकन जरा मला टाईम लिमिटमध्ये संपवायचं आहे shopping. Thank you, thank you so much. काहीतरी पिशवी मिळेल प्लीज छोटीशी? 25 मिनिटात दादा वस्तू विकत घ्यायच्या आहेत 5. Thank you, thank you so much. पण माझ्या बजेटमध्ये पण ना. <laughs> नको नको, thank you. असाच देणार असाल तर द्या. बरं, आपल्या आता टोटल 3 वस्तू झालेल्या आहेत, अजून 2 वस्तू शोधायच्या आहेत. दादा फटाफट फटाफट मुझे एकदम कुर्ता दिखाना, ये रंग का चाहिए, ये एग्जैक्टली ये रंग का.
ये रंग का एक बरोबर करा. अच्छा, अरे वा.
ये ले लो. बरं जरा मी स्क्रंची घेतला, म्हणजे मॅच करायला सगळे खूप मस्त आहे. जरा कैसे भी चलेगा, खाली जल्दी दिखाना. हा जातोय रंग ना, I guess. मैं रॉयल ब्लू शेडमध्येच आहे हा. जरा प्लेन वाला है कोई? प्लेन प्लेन. हाँ, ये दिखाओ, ये दिखाओ, ये अच्छा चलेगा, शॉर्ट भी चलेगा.
शॉर्ट में या लॉन्ग? ये शॉर्ट है.
हा आवडलाय मला, हा छान आहे. एखादा लॉंग पण दाखवा जर का असेल तर. दादा 10 मिनटं राहिले, प्लीज प्लीज पटकन द्या द्या.
अरे मा.
तो चांगला आहे, छान आहे एकदम.
अरे
पण ऐका ना, जरा साईज छोटी द्या ना. माझा ॲक्च्युली स्मॉल साईज आहे, एक्सेल आहे, पण तरी तुम्ही मीडियम तरी ॲटलीस्ट दाखवा ना तर मग. दादा पटकन प्लीज, मला अजून एक काहीतरी वस्तू विकत घ्यायची. हे काय? हे शॉल आहे का साडी आहे का काय आहे? ड्रेस आहे काय दादा हे?
पूर्ण ड्रेस आहे ते.
ऐका ना, तुम्ही प्राइस तर सांगितलीच नाही, एवढं सगळं दाखवताय तुम्ही, पण आपलं जमलं नाही तर माझं वेळ फुकट जाईल.
अरे जा. हा बघा असं.
अहो पण तो आवडलाय ना, तो द्या ना स्मॉलमध्ये.
स्मॉल मध्ये नाही भेटेल, मीडियम.
द्या ना दादा प्लीज. मी शोधू का तुमच्याबरोबर? दादा पटकन पटकन द्या ना please please please.
अरे
Sorry <laughs> sorry sorry. ऐका ना, हे पटकन सांगा, हे कितीला आहे वरचं ते खाल,
कुठला? ते 650 वाला, 650ला आहे.
आणि देणार कितीला?
600ला येणार ते, 600ला. ते साऊथ कॉटन मध्ये आहे ना.
300ला. ऐका ना, 300ला, 300ला देणार, 300ला.
एवढा एवढा बार नाही, एवढा बार्गेनिंग नाही.
मी तुम्हाला गरबा करून दाखवेन प्लीज.
नाही.
नवरात्री चालू आहे, मी तुम्हाला गरबा, प्लीज प्लीज प्लीज.
नाही. हा, बरोबर आहे, नाही येणार मॅडम.
एकदा माझा डान्स बघा, मी डान्स खूप छान करते, प्लीज.
खरेदी पण नाही आमच्या मॅडम, नाही आहे खरेदी ते.
ऐका ना, थोडंसं प्लीज, थोडं ऐका, 400ला देऊ, तुमचं राहू दे माझं, मी तुम्हाला तुमच्यासाठी डान्स करून दाखवेन, प्लीज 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 प्लीज.
अरे खरेदी नाही. खरं सांग. अरे नाही, खरेदी खरेदी पण नाही आपले, सॉरी मॅडम, खरेदी नाही आमच्या.
आता नाही म्हणू नका, प्लीज काढा. नाही प्लीज ना, असं नका ना करू दादा.
खरेदी साऊथ कॉटन पण आहे, खरेदी नाही मॅडम.
बरं तशामध्ये मटेरियल दाखवा मग, स्वस्तवाला कुठलं तरी पटकन.
स्वस्त आला ना.
तुम्ही डान्स बघायचा माझा चान्स मिस केला दादा.
त्या दुकानमध्ये या ना तुम्ही, 325, 350 पासून स्टार्ट आहे.
हां मग चला चला, दादांनी चान्स मिस केला. दादा पटकन मला ह्या रंगात ड्रेस मटेरियल दाखवा कुठलंही, किंवा कुर्ता जे काय वॉटेवर, पण हा रंग पाहिजे.
Blue colour.
हां, आणि एकदम स्वस्त रेट. हे कितीला आहे? हे महागच दिसतंय अर्थात. कितीला आहे? पर्पल आहे, सॉरी. हां हे छान आहे. कितीला आपण हे?
850 का है.
किती?
850ला.
ऐका ना, एवढं बजेट नाही आहे माझं. हे मला खूप आवडलं आहे, पण तुम्ही मला प्लीज स्वस्तात द्या. मी तुम्हाला गरबा करून दाखवेन. <laughs> नवरात्री चालू आहे, प्लीज. कितीला देणार दादा हे? मी घेऊन टाकते लगेच.
650, 650,
ऐका ना, 300ला द्या ना प्लीज. मग किती तुम्ही म्हणताय?
650, 650 only.
Please 300ला. बरं तुमचं राहू दे, माझं राहू दे, 400.
वो कपड़ा नहीं
400च्या वर मी देऊच शकत नाही दादा, प्लीज प्लीज.
<laughs>
मी तुम्हाला गरबा करून दाखवेन, प्लीज. तुम्ही चान्स मिस करताय माझा डान्स बघायचा, प्लीज.
गरबा गरबे करना दीदी.
नाही प्लीज प्लीज दादा द्या, मला माहिती नाही, प्लीज द्या. हे पॅक करा आणि मला 400ला द्या प्लीज.
ये आपको रेडीमेड है.
हाँ 400 में दे दो.
ये आप 650 में आ जाएगा आप.
अरे दादा वैसे ही नहीं है, मुझे 1000 रुपये में सब कुछ बिठाना है और मुझे 4 चीज़ें लेनी है. प्लीज़ दादा टाइम वेस्ट मत करो, मुझे 10 मिनट में सब खत्म करना है, प्लीज़ दे दो, मुझे बहुत पसंद आया.
650 का आ जाएगा दीदी.
दादा देने वाले हो नहीं, जल्दी बताओ.
<laughs> हाँ.
हाँ दोगे, thank you thank you. एक मिनिट, माझा साईज आहे फक्त बघते.
कुठला साईज आहे दादा?
बॅक साईड नॉट्स आहे ना ते.
हा बसतोय ना मला बरोबर? हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, डन, thank you. हे पॅक करा. माझ्यावर गरबा कराल थोडंसं, नवरात्री चालू आहे. 100 रुपये. चांगलं शुभ नोट मिळाली. Thank you दादा.
हां.
दादा चलो गरबा करते इसी खुशी में, आ जाओ. पॅक करो, पॅक करो, पॅक करो. Thank you, thank you, thank you दादा. हॅपी नवरात्री.
हा.
आता आपल्याकडे राहिले फक्त 200, 300, 350, 450, 470 रुपये राहिलेत. तर फायनली माझ्या गरबाच्या स्किल्समुळे, जो मला जास्त येत नाही, मला 650चा ड्रेस 400ला मिळाला आहे. काही दिवसांपूर्वी ना माझ्या एका मैत्रिणीने शशिकांत क्रिएशनमध्ये काहीतरी घेतलेलं होतं. आपण एकदा चेक करूया की मे बी तिकडे मला स्वस्त काहीतरी मिळेल. दुकान तर खूप मोठं आहे, I hope ते काहीतरी देतील मला स्वस्तात. हां दादा ऐका ना, माझ्याकडे फक्त 5 मिनिटात, 5 मिनिटात मला हा रंग दाखवा आणि साडी दाखवा.
ब्लू.
हां एक्झॅक्टली हा रंग हवं तर हे घ्या मॅचिंगला.
हो हो.
पण ऐका ना, माझ्याकडे ना फक्त 150 रुपये आहेत.
किती?
150, 150. तर मला प्लीज थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करून काहीतरी द्या. मी तुम्हाला इन रिटर्न गरबा करून दाखवेन.
पॅटर्न बघा, असा कलर चालेल ना?
हो छान आहे.
पेशवा.
खूप सुंदर आहे. पण दादा हे कितीला देणार तुम्ही?
हे आहे तसे 4,500ची, डिस्काउंट करून तुम्हाला काहीतरी 3.5पर्यंत येईल.
मला 150 रुपयाला द्या ना. हां
150ला कशी येणार ताई?
द्या ना दादा प्लीज. मला खूप आवडली दादा, ही लगेच घेऊन टाकेन मी दुसऱ्या मिनिटाला.
डिस्काउंट होईल, तुम्हाला करूनच सांगितले.
खूप सुंदर आहे. ही कितीला आहे?
4,500ची साडी. ही पण 4,000ची आहे, बनारसमध्ये.
खूपच सुंदर आहे. ऐका ना, ही द्या ना मला प्लीज, प्लीज दादा प्लीज.
नाही, तेवढ्याला नाही येणार ताई.
मग कितीला देणार तुम्ही?
बघा तर किती होते पाहुणा. 3995. मस्त कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट.
ऐका ना, मी तुम्हाला एक अख्खा डान्स करून दाखवेन.
बोला.
इथे किती तुमच्यासाठी लावणी करेन मी हवं तर. प्लीज चला चला, ही ही ऐका ना, ही द्या, ही नाही, ही द्या, ही द्या मला, द्या ना दादा प्लीज, मला ही खूप आवडली आहे.
तेवढ्याला कशी येणार? तुम्ही कमीवाले दाखवतो पाहिजे. हे बघा, हे आहे कमीवाले. तेवढ्याला नाही येणार ताई.
मग दादा ही द्या प्लीज. ऐका ना, आता नाही म्हणू नका प्लीज दादा, विषय संपला. चला thank you, thank you so much, happy Navratri. Thank you दादा. द्या प्लीज ही मला साडी द्याल दादा प्लीज 150 रुपयात.
ही तुमच्यासाठी 150 रुपयासाठी.
Thank you. So ही साडी फक्त माझ्यासाठी Shopping Challenge करता खास ही मला 150 रुपयात ते देत आहेत. So thank you so much first of all. पण ही तुम्ही जर का आला तर तुम्हाला 150 रुपयात नाही मिळणार आहे, ही तुम्हाला ॲक्च्युअल रेटला मिळणार आहे. अर्थात तुम्ही तुमचे बार्गेनिंग स्किल्स वापरून ट्राय करू शकता, पण 150 रुपयात नक्की नाही मिळणार आहे. दादा thank you so much, मला प्लीज he pack करून द्या. Shashikant creations, thank you so much, thanks a lot.
आम्हाला डान्स करून दाखवलंच नाही.
डान्स राहिला, डान्स राहिला, थांबा आधी आपण डान्स करूया. हे सगळं खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही मला 150 रुपयात साडी दिलीत, त्याच्याबद्दल मनापासून आभार तुमचे. Thank you so much. आणि खास तुमच्यासाठी लावणी. I hope तुम्हाला ऐकू येईल. प्लीज पकडा. Thank you. Shopping करून थकवा आला. Thank you so much, thanks a lot. Bye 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 bye. Thank you. Sorry, stool पडलं. Thank you. Phone काय चावी. <laughs> Thank you. अजून काय राहिलंय का? माझं स्क्रंची दिला. Thank you. आपण आता सायलीला आधी फोन करूया आणि मग आपण ती चप्पल घेऊन टाकूया. एवढं काय छान परफॉर्म केलं नाही, मी तयारीत नव्हते, पण तरी सुद्धा I hope दादा आवडला का तुम्हाला? येस, आवडलं आवडलं. Thank you. ते चपलावर दादा कुठे आहेत? ताई, या चपला कितीला आहेत? हाय, चपला कितीला आहेत? कितीला आहेत या?
All are 200 only.
Sorry,
200, 250, 300.
ये वाला कितने का है? This one 280.
280. Yeah.
And which one is for 200?
That one. Putting forward.
And this one?
280 only.
This is for 200.
200.
I just check my size. Huh?
Your size only.
Yeah, it's for 200, right?
Yeah.
Do you have anything royal blue in 200? The same color. अंदर भी कुछ होगा तो प्लीज़ बताइए.
No, in 200 they are not.
No ना, no, give that one. Thank you.
One second.
It's for 250, right?
No, not 250, 200.
200. Oh, जास्त पैसे देणार होते मी त्यांना. आई ग परमेश्वरा, आपल्याकडे पैसे उरलेत अजून. Thank you so much, thanks a lot. I so needed. और एक लू प्लीज.
Take 4.
नाही, thank you, thank you so much, thanks a lot. त्यांनी चॉकलेट पण दिलं. सायली, सायली कुठे आहे? अजून 250 रुपये राहिले, आपण तोपर्यंत काही ते पटकन घेऊन टाकूया. आई गं, काय घेऊ आता?
ओ दादा, टॉवेल है रॉयल ब्लू कलर का?
Royal blue है ना, 50 50 रुपये.
वो वाला वही. हाँ, कितने का है? बडा वाला.
हाँ, वो नैपकिन है.
नॅपकिन नाही, असे आंघोळ करायचा.
तो ऐसा रॉयल ब्लू अच्छा है मैम. 290, 290.
हां, द्या द्या द्या. कितीला आहे? नाही नाही, कितीला द्याल तुम्ही?
Rate wholesale ma'am.
Please द्या ना. माझ्याकडे ऐका ना, माझ्याकडे मोजून 200 रुपये आहेत दादा, प्लीज प्लीज.
नाही तर मग हा आहे. हे असं प्रिंट येणार मग रॉयल ब्लू.
चालेल, द्या दादा, हे द्या.
हां, हो, 180.
पण ऐका ना, कितीला आहे? 180ला. मग 150ला द्या ना प्लीज.
हो मॅम. रेट नाही मॅम, रेट होलसेल रेट नाही मॅम.
द्या ना हो दादा प्लीज. बरं ठीक आहे, द्या, हे घ्या.
हो,
मी 6 वस्तू घेतल्यात आता. आता मी सायलीला सांगू शकते की मी जास्त वस्तू घेतल्यात. Thank you.
20 ma'am. Welcome ma'am.
अरे बापरे, खूपच सामान झालं आता आयुष्यात. सायली हाय, वेळेत आली मी, वेळेत आली आहे.
हॅलो. ओके, काय काय घेतलंयस?
मी जास्त वस्तू घेतल्यात.
मला असं कळालं तू इथून साडी घेतलीयस.
हो हो, माझ्या एका मैत्रिणीने पण काही दिवसांपूर्वी घेतले, त्यामुळे मला नाव माहिती होतं शशिकांत क्रिएशन, आणि मी त्यांना लावणी करून दाखवली आणि मग त्यांनी बदल्यात मला एक खूप चांगल्यातली साडी मला 150 रुपयात दिली त्यांनी.
यांच्याकडनं घेतली. 150. हा हा,
आणि 6 वस्तू घेतल्यात मी आणि 70 रुपये उरवले, त्याच्यात आपण मागच्या वेळेसारखं ज्यूस पिऊया म्हणजे काय.
ओके. तुला आठवण आहे मागच्या वेळेचा?
आणि
ओ thank you. Chocolate सुद्धा आणलंय, पण हे ब्ल्यू नाहीये.
येस, ते नाही, पण हे आम्हाला गिफ्ट मिळालं आहे असंच.
गिफ्ट मिळालंय चॉकलेट.
हो, ते चपलावाले दादा होते, त्यांनी आपला खुश होऊन आम्हाला दिलं.
स्वतः लगेच खायचं का आपण? शूट संपल्यानंतर खाऊया की आता खाऊया?
हां, नाही ठीक आहे, चालेल. <laughs> सॉरी.
<laughs> खूप अशी कावरी बावरी झाली आहेस का तू?
बरं, कारण मी खूप दमली आहे आणि मी खूप पळापळ झाली माझी, कारण रॉयल ब्लू रंग खूप अवघड रंग दिलास तुम्हाला, त्यामुळे
ओके, 70 रुपये.
70 रुपये. आपण त्याच्यात काहीतरी पिऊया मग.
बरं ठीक आहे, चालेल.
सो ही ती साडी आहे जी मला शशिकांत क्रिएशन्समधनं मिळाली आहे. ही मी 150 रुपयात घेतली आहे.
वाव, किती सुंदर साडी.
अर्थात त्यांनी ती फक्त माझ्यासाठी दिली आहे, Shopping चॅलेंजसाठी. इतर वेळी असं तू वगैरे गेली, हां, तुला तर फुकटात पण देतील ते.
बाप रे, मला <laughs> नाही ग, नाही नाही,
<laughs> हा, पण इतर कोणी गेलं तर I guess त्यांना नाही मिळणार 150 रुपयात. पण खूपच सुंदर साडी आहे ती आणि कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
खूप सुंदर साडी मला आवडली. मला देतेस का?
तुला नाही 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 नाही, <laughs> तुला मी किसमिस दिला ना, किसमी काय ते, आणि ज्यूस पण पाजणार आहे तुला.
<laughs>
बरं, ती एक साडी घेतली मी.
नाही देत मला, दे ना, दे ना प्लीज.
नाही नाही, टाक टाक, आधी साडी जप्त करायला पाहिजे, मग बाकी सगळं दाखवायला पाहिजे.
<laughs> बरं, 150 रुपयात एक साडी घेतली.
हां हां हां,
पुढे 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 काय घेतलंस? मोबाईलचं कव्हर पण घेतलंस काय?
नाही नाही, हां, ते रॉयल ब्लू आहे, पण ते आहे तसंच.
<laughs>
हे बहा ड्रेस घेतला, हा आपण 400 रुपयाला घेतला.
वाव, कॉडसेट.
हा साईज 650चा होता, त्यांनी मग बार्गेन करून त्यांच्याबरोबर मी गरबा केला थोडासा त्या दादांबरोबर.
ओ नाईस. कॉडसेट आहे का? त्यांच्यावर मजा आहे. तू खूप खुश करून आली सगळ्यांना आज.
हो, आणि हा आईस क्रंची हे मी 20 रुपयाला घेतलं, Royal blue.
ह्याच्यात 2 3. आणि हे काय?
हां, अरे हो, खूप वस्तू घेतल्यात मी, 7 वस्तू घेतल्यात. ही गंजी आहे, ही पण मी 99 रुपयाला घेतली.
हा,
1 रुपया परत पण घेतला आणि सोडला नाही तो.
क्या बात है, <laughs>
<laughs> हा टॉवेल घेतला रॉयल ब्लू कलरचा, <laughs> तसंही टॉवेल खूप कमी आहेत घरात, त्यामुळे टॉवेल घेतला.
क्या बात. हा बघा, टॉवेल पण घेतला. म्हणजे किती झालं? 1 एक वस्तू, त्याच्यानंतर 2, 3 क्रंची,
ती गंजी. हां हां, हे 4 साडी 5.
4, 5.
हे चपला घेतल्या रॉयल ब्लू रंगाच्या,
क्या बात आहे.
ह्या 200 रुपयाला मिळाल्या. हो, आणि त्यांनीच मग आपल्याला ते किसनी पण दिलं असंच खुश होऊन.
ओके, नाईस.
आणि हे बघ हे,
आणि हे पण किती झाले? 7 वस्तू घेतलेल्या आहेत मीराने आणि 70 रुपये उरवलेत.
आणि 70 रुपये उरवलेत.
पण एक चॅलेंज तिने पूर्ण नाही केलंय. 25 मिनिटात यायचं होतं, तुम्हाला 35 मिनिटं वाट बघायला लावली इकडे.
कुठला? नाही नाही, पण मी ॲक्च्युली तुला शोधायला पुढे गेलेले आणि मग तू इथे आलीस आणि मग आपली चुकामुक झाली, म्हणून मग मी तोपर्यंत वाट बघत बघत तुझा एक टॉवेल घेऊन टाकला.
ओके ओके <laughs> ठीक आहे, चल, पण मज्जा आलेली आहे आणि मस्त Shopping केलेली आहे.
<laughs> त्यामुळे हा, thank you, खूप छान.
मला माहिती आहे हा व्हिडिओ सगळे धमाल करणार आहेत बघून, आणि तू धमाल केली आहेस की नाही ते सांग.
<laughs> खूप मज्जा केली मी. आणि आता मला रॉयल ब्लू रंगाचं काहीच आता घ्यायची गरज नाही अजून एक वर्ष तरी.
<laughs> वर्षभर झाली ना, क्या बात आहे.
<laughs> येस, टॉवेल पण घ्यायची गरज नाही आहे, सगळंच घेतलेलं आहे.
टॉवेल पण नाही घ्यायची गरज तुला, क्या बात आहे. <laughs> So thank you so much.
Yes,
आणि आजची आमची तू दुर्गा होतीस, त्यामुळे खरंच तू आलीस आणि खूप खूप मजा आली.
thank you,
आम्हाला तर मजा येतेच तुझ्यासोबत नेहमी, पण पुन्हा या शोमध्ये आलीस आणि छान मजा धमाल करत मस्त Shopping केलेली आहेस, त्यासाठी thank you.
thank you, खूप मज्जा केली.
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
लवकरच तुझे 2चे 4, 4चे 6 असं <laughs> होऊ दे, नको <laughs> होऊ दे.
<laughs> बघू बघू. <laughs>
आणि याचबरोबर तुला तुझ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
छान छान मोठ्या पडद्यावर ये आणि छान छान मस्तपैकी जसं आता नुकतंच गाणं आलं होतं तसं काहीतरी धुमाकूळ एकदा असं अजून छान मस्त गाणं येऊ दे, तू डान्स करताना आम्हाला बघायचं पुन्हा.
thank you, thank you, thank you so much.
आणि त्यामुळे लवकरात लवकर सगळं घेऊन ये आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you. पण आपण एंड नोट इथे नको करूया, आपण कुठेतरी काहीतरी पिऊया आणि मागच्या वेळेसारखाच आपण एंड नोट तिकडे पिता पिता करूया. चल.
चालेल चालेल, चल चल चला.
येस. बरं, आपलं Shopping झालेलं आहे, पण अजून मी थोडंसं तुला दमवणार आहे, त्याच्यानंतर मग मी तुला ज्यूस पाजणार आहे. सो आपण आता नवरात्री आहे तर गरबा झाला पाहिजे आपला, तर थोडंसं आपण एकत्र स्टेप्स करूया नाही का?
हे असे बॉम्ब नको फोडू माझ्यावर, मला हे सगळं नाही येत अगं.
चल चल चल, हां, येईल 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 येईल, मस्त मस्त करशील तू.
बरं
हे असं इकडे आणि मग इकडे बस एक्सचेंज एक्सचेंज करत राहायचं, ठीक आहे?
कसं असं?
हां, Very good. चल.
1 2 3 स्टार्ट.
ती नगाड संग ढोल बाजे, ढोल बाजे, ढाय ढाय ढाय, आणि एंडिंग <laughs>
आम्ही दादरच्या फुटपाथवर डान्स करतोय, गरबा करतोय फुटपाथवर. बापरे, कशी?
आणि एंडिंगला पोज आपली अशी. इकडे इकडे, हां, येस, हां.
हा ओके, हे फक्त मीराच करू शकते. अरे यार, thank you so much यार, thank you.
मज्जा. माझ्या अरे अजून मी कुठे गरबा खेळायलाच गेले नाहीये, पण तुझ्या निमित्ताने आज रस्त्यावरच आपण.
सगळ्यांकडनं आज गरबा खेळून घेतलास ना तू. चला आता ज्यूस पिऊया, मला दमायला झालंय.
चल चल चल.
चला bye bye bye.
Cheers guys, आम्ही लिंबू सरबत पितोय. हां.
Thank you यार, thank you.
<laughs>
खूप गरज होती, काय कडक ऊन आहे बाहेर.
बरं, ही बाय the way सायलीची मैत्रीण आहे आणि ही खूप मस्त साड्या हँडपेंट करते.
येस
सो ती आता जस्ट आम्हाला ते दाखवायला आली आहे तिचं काय काय, आणि आता देवीचं काही तिने वर्क त्याच्यावर केलेलं नाही साड्यावर.
हो, हे बघ, दाखव ना प्लीज.
सो मी जरा ज्यूस पिता पिता मी चिल मारणार आहे थोडंसं.
तुला नक्की आवडतील ह्या साड्या.
सो मी काहीतरी कस्टमाइज तिच्याकडनं करून घ्यायचा विचार करते.
क्या बात आहे,
खूपच सुंदर गेलं यार. मला असं काही ते कृष्ण राधा किंवा मीरा वगैरेचं काहीतरी मी नक्की करून घेईन तुझ्याकडनं. खूप सुंदर यार, खूप मस्त आहे,
नक्की आवडली ना? मस्त आहे ना?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
आणि खरंच खूप सुंदर असतात साड्या तिच्या. माझ्या अंगावर तुम्ही बऱ्याचदा बघितल्या असतील. सो त्या सगळ्या साड्या ना साज कलेचा या ब्रँडच्या असतात आणि माझी मैत्रीण खूप छान काम करते,
आणि डिटेलिंग पण किती केलं यार, मस्त.
खूप सुंदर तिचे. आणि मुळात ना ड्रॉइंग करताना तिचे डोळे बघायचे आणि एवढं सुंदर अट्रॅक्टिव्ह, हो बोलके असतात आणि मला खूप आवडतं तिचं काम.
हो, बोलके आहेत.
सो ती आज
इवन एवढंसं कमळ आहे, त्याच्यात पण शेडिंग केलेलं आहे छान, खूप मस्त आहे.
छान आहे ना, मस्त.
So nice.
<laughs> तर आज आमचा Shopping Challenge आता आपण इथे संपवूया, juice पिऊया आणि आपापल्या घरी जाऊया.
Yes yes <laughs> yes.
<laughs> आणि तू खरंच या शो मध्ये आलीस आणि मला वेळ दिलास. वेळात वेळ काढून आज तुझी काय धावपळ आहे हे फक्त मला माहिती आहे आणि त्या धावपळीत सुद्धा तू मला वेळ दिलेला आहेस, त्याबद्दल thank you so much.
Thank you, my pleasure. आणि एवढं छान छान वस्तू मला तुझ्यामुळे घेता आल्या, so
<laughs> नाही, आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, नवरात्रीच्या शुभेच्छा आणि अशी छान धमाल करत राहा, याच शुभेच्छा.
thank you so much.
येस. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, मीराकडून नवरात्रीच्या
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
Yes, happy Navratri.